पार्सल घेऊन घरी जात होतो, आई म्हणे भाजीपाला घेऊन ये. आणि बाजारात आलो तर टमाटा म्हणे, का रे लोसन, इकडं कसं काय? म्हणलं तुम्हालाच घ्यायचं ना. मग लोसन, बेसन, काकडी बिकडी सगळं उचललं आणि मग चाललाय पाटील. तेवढ्यात पोटाचा आवाज आला, म्हणे मालिक. म्हणलं आवरे भो. मग गाडी घेऊन डायरेक्ट पाणीपुरीच्या गाड्यावर आलो. महागाईच्या जमान्यात आमचं चाळीसगाव अजून पण लय भारी भो. 20ला 8 पुऱ्या आणि सुकीपुरी वेगळी आणि भिकारासारखी अजून एक मागितली तर ती पण भेटते वरून. तुमच्याकडे कशी, कमेंट करून सांगा. तर असो, खाऊन पिऊन पाटील निघाला घरी आणि वातावरण तर असं झालं होतं ना, मौसम मस्त ना, एकटं असताना माझं दुःख मलाच माहिती, बेकार उपाधी आहे. आता पार्सल काय म्हणशाल तर हार्ड डिस्क आली ना आपली. माताजी म्हणे लई काम करते माझी सकू, आणि मालिश करून देते. मालिश करून गप झोपलो आणि सकाळी एवढ्या उशिरा उठेले की खाली येऊन यांचे डायरेक्ट जेवण चालू होते. आई म्हणे महाराज उठले तुम्ही, आइये पधारिये. म्हणलं where is my bed tea? आई म्हणे खाली गादीवर झोपतो आणि बेड टी मागतो. देव डांगर थोबाडाच्या तिथून लाडी गोडी लावून 10 वाजता का होईना पण कॉफी भेटली आपल्याला. माझं तर ठीक आहे, पण आमची मावडी बघा फुल पसू सारखी उतानी पडेल. म्हणलं मावडी आहे आणि काय रे दलिंदर, म्हणलं झोपायचा टाइम आहे का? म्हणे तुझं काय मीटर जळतंय, गुपचूप व्हिडिओ का निघितून. काय भो इज्जतच नाहीये. असो, आंघोळ करून पाटील झाला जगमग तयार आणि मग दुकान चालू करून डायरेक्ट जेवायला घेतलंय. आईला म्हणलं काय यार पालक बनवली, म्हणे खाणं होईन तर काय, नाही तर चुला मजा आहे. बाबो जाऊ द्या. लॅपटॉप बंद करत होतो तेवढ्यात हा लोसन घरी आला. तो फक्त चॉकलेट घ्यायला येतो आणि मग फुल रडगाणे आ, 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 आ. आणि मग चॉकलेट भेटल्यावर असा पळतो ना डायरेक्ट 200च्या स्पीडनं घरी. चला थांबतो मी इथं, तुम्ही घ्या चालू करून पटकन. आता पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.